श्रीरामनवमीला आमच्या श्रीरामपूरची जत्रा जेवढी भारी वाटत होती तेवढीच एक गोष्ट मनाला लय खटकत होती.
या फुग्याच्या घसरगुंडीवर जायचं स्वप्न स्वप्नच राहिलं.
आणि मग जसे आम्ही जत्रेतल्या सगळ्यात मोठ्या पाळण्यावर बसलो, मी तर एकदम मनापासून फुल आनंद घेत होतो, पण माझ्यासमोर बसलेला हर्षल डायरेक्ट हनुमान चालीसा म्हणायला लागला होता. तर रामकृष्ण हरी मंडळी, श्री रामलल्ला म्हणजे काय ते अयोध्येला गेल्याशिवाय कळत नाही आणि रामनवमी म्हणजे काय ते आमच्या श्रीरामपूरला आल्याशिवाय कळत नाही. मिरवणुकीत नंतर नाचू, पण चला आधी आपल्या प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊ. आणि काही म्हणा, मंदिराचं डेकोरेशन इतकं जबरदस्त होतं, असं वाटत होतं स्वतः प्रभू श्रीराम इथंच जन्माला आलेले. आणि मंदिरात दर्शनासाठी एवढ्या लांबच लांब रांगा होत्या. मग आम्ही निर्णय घेतला की आपण नंतर येऊ दर्शनाला. मग रस्त्यावरच डोकं टेकून मुख दर्शन घेतलं. आणि तसं पण देव तर सृष्टीच्या कणाकणामध्ये. मग इथं भेटलेल्या काही फॅन बरोबर फोटो काढून आम्ही परत निघालो रथांच्या मिरवणुकीकडे. आणि तरुणाईमधल्या प्रभू श्रीरामांच्या जन्मोत्सवाचा आनंद पाहून असं वाटत होतं का श्रीरामपुरामध्ये डायरेक्ट प्रभू राम अवतरित झालेले. मग पुन्हा मिरवणुकीत फॅन लोकांबरोबर फोटो काढीत होतो. तेवढ्यात मला एक स्पेशल माणूस भेटला ज्याच्याबद्दल तुमच्या सर्वांच्या मनात कुतूहल होतं. आणि हा आहे युवराज पवार, लग्नाच्या आलेल्या आणि पुढे काही येणाऱ्या सगळ्या ब्लॉगचा आपला कॅमेरामन. आणि मिरवणुका फक्त डीजे आणि बँजोवर नाही तर पारंपरिक ढोल पथकांवर पण होत्या. आणि यात्रेला येणाऱ्या भाविकांसाठी मोफत थंड पाण्याची व्यवस्था केल्याबद्दल श्रीरामपूर नगर परिषदेचे मनापासून आभार. मग चला आता करमणुकीच्या जत्रेकडे. पण काही म्हणा, ह्या कमानीच्या आत प्रवेश केल्यानंतर एका वेगळ्याच जगात आल्यासारखं वाटत. हेलिकॉप्टरांना पंखे नव्हते तरी ते उडत होती.
तुम्हाला फॉलो आहे बरं का.
आणि इथं तर टाबर चालू विमानाच्या बाहेर मुंडके काढीत होते.
आमचा टाबर म्हणला असतं मला याच्यावरच बसायचं.
आणि आमचं टाबर जर आज आणलं असतं मग एकदा कधी याच्यात घुसला असतं, परत रडल्याशिवाय तर काय बाहेर निघालच नसतं.
दया तर मला त्या कापडाची एवढं राहील जरा कसं वाटतो माझ्या.
आणि माया आनंदात आणखी भर पडायची जेव्हा इन्स्टाचा फॅन परिवार आपल्याला भेटायचा. आणि ज्यांनी ज्यांनी मला भेटून माझ्याबरोबर फोटो काढले, मी करीत असलेल्या कामाचं कौतुक केलं, त्या सर्व परिवार सदस्यांना ब्लॉगमध्ये घेणं हे पण मी माझं कर्तव्य समजतो.
बरोबर आहे, गणेश खेडचे. धन्यवाद.
शाळेत लावला डायरेक्ट.
काय प्री वेडिंग व्हिडिओ सरांनी मारलं नाही तुम्हाला?
नाही नाही, सरांनी नाही मारलं. नवा नवा होता टीव्ही.
बघ,
डायरेक्ट दाखवला शाळेत.
मला तर पाळण्यात बसायचंच होतं आणि ठरवलेलं होतं.
जो सगळ्यात मोठा राहील त्याच्यावरच जायचं. एक महत्वाचा प्रश्न आहे, कोणचं हे काय हे
रवि भाऊ, इनकी बात करो.
याच्यावरच जायचं.
आणि मला वाटलं होतं माझ्याबरोबर लई हिम्मतवान तरुण तडफदार पोर आलेले वाटलं होतं.
तीन पाळणे, सगळ्यात मोठा ह्यो आहे. कोणत्याच्यावर जायचं?
आपल्याला
जायचं तर आहे.
आणि जेव्हा मी या खेळाला पाहतो तेव्हा मी सगळ्यांना फक्त एकच म्हणत राहतो.
जीव लय महत्वाचा आहे.
हे किती जरी जबर असलं तरी याच्यावर अजिबात जायचं नाही. युट्यूबवर व्हिडिओ पाहिले होते, बस काय राहिले याला डायरेक्ट.
वो बुलाता है मगर जाने का नहीं.
आणि या पोरांना वाटलं होतं का मी विसरून गेलो, पण मला परत पाळण्याचं ध्यान आलंच.
ते तिकडे काय हो, आपल्याला याच्यावर बसायचं म्हणजे बसायचं बसायचं
नाही नाहीच.
आणि मी कॅमेरा पाळण्याकडे लावला तोवर हे कनाट निघाली.
काय रे? अरे का नुसते पाहायला आले का? चक्कर यायला नेणारच. अरे याच्यावर यायचा, याला पोरांचा आहे इकडं.
अहो म्हटलं तुमच्या लग्नाचे व्हिडिओ खूप छान होते.
धन्यवाद.
बायकोने सोबत आली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. अरे स्पीडच नाही त्याला, याला माझ्या ऑर्डर राहिली. अरे वाजतच लय बाहेर. याला ऑइलिंग करेल, याच्यावर कोणी बसू नका. काय नाव रामकृष्ण हरी.
मी एकटं झाले, वहिनीला आणलं. ते भूताचं काय भूताचं तीच जावं लागत, तीच जावं लागत.
नाही नाही काहीतरी जावं लागलं म्हणजे तुमची भूताला नाही पाठवत का?
हा ते झालं. नाही नाही.
उंचीला पाठवते पण भूताला नाही पाठवत.
आणि ह्यो भूत बंगला असता तर गेलो असतो, पण हे भूत बंगाल होतं म्हणून मग मला नको, थांबून घ्या.
आपली प्री Wedding सैराटच्या गाण्यावर होती, त्यांना सगळ्यांना आनंद वाटला. आता त्या सैराटचं गाणं हॉरर म्हणून दाखवू राहिले. या फुग्याच्या घसरगुंडीवर जायचं स्वप्न स्वप्नच राहिलं.
मग या तरुणांच्या गर्दीमध्ये असणाऱ्या आजीबाईकडून थोडे शेंगदाणे घेतले आणि निघालो पुढं. खेळ तर तसा साहसी होता. या येरीसारख्या असणाऱ्या आकारामध्ये सर्कस मधल्या आणि मोटरसायकल गारगारा बेंगीत होती, पण यांची सगळी मार्केटिंग फक्त एकाच वाक्यावर चालू होती आणि ती म्हणजे लडकी चलाएगी बुलेट.
काय ह्यो काय विषय असं एसटीत बसायसाठी
चेन्नई एक्सप्रेस, चेन्नई एक्सप्रेस.
जाता कुठं?
अभी भी कम टू दुबई.
अरे यार ढळलं ढळलं कुठं गोल झालं, गोल कुठे जागा त्याला?
गोल निघत ते काय असं असं अं, ते काय आला आला.
इथपर्यंत काय विशेष वाटत नव्हतं, पण खरी माझ्या तवा आली जेव्हा यो कार्यकर्ता डीडीएलजे मधल्या सिमरन सारखा रेलीला लटकून पळाला.
आली गाडी नंबर पंधरा बावन्न, कोल्हापूर कोल्हापूर. अरे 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 अरे
आणि आता कलियुगाचा प्रभाव बघा. आधी माणूस गाढवाकडून काम करून घ्यायचा आणि पैसे कमवायचा, आणि आता इथं एक असं गाढव होतं जे मालकाचं ऐकायचं आणि प्रेक्षकांकडून खरं खोटं करून घ्यायचं आणि पैसे कमवायचं.
बाबाचे मालक कोण आहे? हे बघा, गाढव कसे माणसांना ओळखतो तसे माणसांना हसवतो. राम पहचान करो इसमें. रमेशा. काय नाव दाखवायचं? मोबाईलचे मालक कोण आहे? पन्नालाल राहुल.
आणि हा खेळ यांनी मुद्दाम उघडा ठेवलेला एका छोट्या खिडकीतून आम्ही पाहत होतो, पण ती खिडकी फक्त ट्रेलर दाखवायसाठी होती. पूर्ण पिक्चर पाहायच्या ते लगेच पडदा झाकून घ्यायची. मग मी त्या पोराला फक्त एवढंच म्हणलो.
आय भाऊ, I I I ओय बरे, अरे चांगलं लावून किती दिसू राहिलं, चांगलं लावून की दिसू राहिलं. क्रिकेट म्हणजे आपल्याला समजा
मग पुढं असा खेळ होता जो मला कधीच आवडत नाही. लाकडी ठोकळ्याला पैशाच्या नोटा लावलेल्या राहत्या आणि त्याच्यात रिंग फेकायची राहते. ज्याच्यात रिंग पडन ते पैसे आपले.
ज्या मागाच्या नोटा राहत्या का त्याच्यावर असे ब्लॉक ठेवू देत तरी ते रिंग मावलीच नाही पाहिजे.
आणि बहुतेक त्या पोरानं पण मान्य केलं.
नेमकं पाहू का राहील तुम्ही?
उड्या मारायच्या.
याच्यावर उड्या मारायच्या ना, त्या पाळण्यावर नाही बसत, याच्यावर उड्या मारायच्या.
आणि माझा आनंद द्विगुणित होतो जेव्हा केवळ माझ्या व्हिडिओ आवडल्यामुळे एखादा संपूर्ण परिवार माझ्याबरोबर फोटो घेतो. मग आता थोडी थोडी भूक लागली होती, म्हणलं मग काहीतरी खावा. दिसायला तर वस्तू लई देखण्या देखण्या होत्या. मग सगळ्यांचं एकमत कच्ची दाबेलीवर झालं आणि देताना तिने अशी जबर बनवून दिली. पण खरं सांगू का, ही कच्ची दाबेली का कच्चीच जास्त लागत होती. मग पुढचा खेळ इतका जबर होता का तो बघितल्यानंतर मला माझ्या मनातले शब्द व्यक्त केल्याशिवाय राहवलं नाही.
पैसे देऊन हाताने स्वतःची म्हणजे करायला लागलं.
आणि विशेष म्हणजे या खेळाच्या एंट्रीच्या आधीच या सूचना लिहिलेल्या होत्या. आणि नंतर भेटलेल्या फॅन लोकांची एनर्जी तर वेगळ्याच लेव्हलची होती.
अरे Blog
मग मी पुन्हा एकदा सेल्फी काढायच्या निमित्ताने यांना पाळण्याच्या जवळ आणलं.
लवकर चल, चला रे, घरी नेणार नाही बरं का.
मग मी एक खटीत तीन तिकीटं काढली आणि म्हणलं जो बसणार नाही त्यांना तिकिटाचे सगळे पैसे द्यायचे. आणि मग काय हटत पोर.
चला ए. याच्या तोंडाकडे नका पाहू फक्त. आलो माग त्याच्याकडे तीन तिकिटी.
हो दाबा यो.
हो आमचा माणूस दुसरा बा माणूस बदलन, आपल्या तिकीटावर दुसरा येईल.
चला मग आता पाळण्यात बसायला.
हटायचं नाही गाड्या, हटायचं नाही. त्याला सांगून ठेवा का दामाना दामाना बिंगवायचं बरं का. काय वाटतं मग तुम्हाला आयुष्यात पहिल्यांदा पाळण्यात बसून राहिले?
बचाले रे बाबा चले.
जिंदगीत विमानात बसले एवढे कधी फाटणार नाही यांची, एवढे आज फाटू राहिले. मी काय म्हणतो, हे नंबर वाईज माणसाला उतरून राहिले, पण आपल्याला एक चक्कर आल्यावर लगेच उतरा नाही म्हणायचं ना.
नाही नाही अजून कसं चला माग.
काय हा मा काय नाही, मला लग्न आलं नाही.
मी राहिलो अजून.
तुला काय लग्न अजून काय नाही.
आमचं
फायनली एवढं नेटवलं पाहिजे. सस्पेन्शन खराब झालं काय? यश कुठे बसला का? यश
काय नाही होत.
सबसे पहिली बात, घाबरना बिलकुल नाही.
आणि आता इतक्या वेळापासून घाबरणारा मला ज्ञान पाहिजेत होता.
खाली पाहिजे नाही, खाली पाहिला काय चक्कर.
हो होतो खाली व्हायचं मग माझा कस काय.
मग जसा जसा पाळणा वरवर जायला लागला,
खरं सांगायचं तर रामकृष्ण हरी. आता आपण डायरेक्ट श्रीरामपूरच्या टॉपवर.
जल्दी चला, जल्दी चला। हाँ यहाँ यहाँ और इधर से ले लो टिकट इधर। वाह भाई वाह, देख लो देख लो देख लो, जल्दी जल्दी चलो। है और कोई है और कोई ले लो ले लो, यहाँ से ले लो टिकट, यहाँ से ले लो, यहाँ से टिकट ले लो। चला जल्दी चला जल्दी, आ जाओ आ जाओ, सोशल डिस्टेंसिंग करो, जल्दी आ जाओ।
मी तर मनापासून भरपूर आनंद घेत होतो, पण माझ्यासमोरचा हर्षल डायरेक्ट हनुमान चालीसाच म्हणायला लागला होता.
अरे इकडे पाय.
पण खरं तर जावा लय स्पीड वाढायला लागला.
आता थोडी थोडी फाटायला लागलेली आहे, मोबाईल बंद करावा लागेल. आता तुम्हाला स्पीडचा अंदाज येईल. आई शपथ,
अरे दोनशे देतो, थांब होतो, दोनशे देतो, पाचशे थांब.
जाऊन द्या. पण असं श्रीरामपूर परत नाही पाहायला भेटणार.
इकडं मी मनापासून आनंद घेत होतो आणि तिकडं बंधू यशराजने तर कायमचा ठाम निर्णय घेऊन टाकला होता.
पुढे भाऊ आता पहिला शेवटचा परत वाचणार नाही.
नाही बसतच नाही. उतरून दे खाली, आम्हाला उतरून दे.
पण हा पाळण्यातला अनुभव माझ्यासाठी नेहमी एक चांगली आठवण म्हणून लक्षात राहील.
रामकृष्ण हरी. लय लवकर उतरू राहिले आपल्याला.
मग आम्ही खाली उतरत असताना ज्याला नवीन पाळण्यात बसायचं होतं त्याने आमच्या अनुभवाबद्दल विचारलं.
म्हणजे चांगलं वाटतं का काही वाईट वाटतं?
थोडी फाट्याती पण माझ्या वाटत. तू काय वाहत होता वर गेल्यावर काय?
पहिली शेवटची वेळ.
हो चला घरी आता. हा काय म्हणल्या? बरं घ्या.
मला सगळ्यात जास्त तुमचा गावरानपणा, गावाकडचं फिलिंग एक नंबर, सगळ्यात भारी.
हो, धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मग जाता जाता म्हणलं का लस्सी प्यावा, तर एवढी एवढी हाफ लस्सी आणि तीस तीस रुपयाला लावली होती वो. किंमत वस्तूची नाही, वेळेची आणि ठिकाणाची राहते.
ओके, याला
मग जाताना दुकानांच्या जत्रामधून चाललो होतो आणि श्रीरामपूरची एक लय मोठी खासियत राहते, ती म्हणजे शिस्त. आणि याचं सगळ्यात मोठं कारण आहे माझ्यासमोर चालत असलेली वर्दी. यात्रेचा आनंद घ्यायचं सोडून जर दुसरी काही वळवळ केली ना, हे दंडुकं पाहून घ्या केवढं.
लेडीज चपला आहे, चला.
आणि सगळी जत्रा फिरताना मला एक गोष्ट लय प्रकर्षानं जाणवली.
सगळ्या जत्रांमध्ये फक्त महिलांचाच विचार होतो, सगळ्या महिलांचेच प्रोडक्ट.
उद्याच्या ब्लॉग मध्ये आम्ही दिसलं पाहिजे.
बर बर, रामकृष्ण हरी. पुरुषांचा कोणीच विचार करीत नाही, सगळ्या महिलांचेच दुकान. आम्हाला स्त्री पुरुष समानता लागत.
आणि श्रीरामपूरच्या जत्रेचं आणि या दोन गोड पदार्थांचं नेमकं काय कनेक्शन आहे हे जर कोणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मग म्हणलं जत्रेला आल्यासरशी काहीतरी घ्यावा, महिलांच्या सगळ्या प्रोडक्ट्समध्ये एखादा असं सापडावा जे पुरुषांच्या सुद्धा कामा येईल. आणि मग मी हा गोलकंगा घ्यायचं ठरवलं.
हा, आता इंस्टाग्रामला स्टोरी टाकू का? Added new one.
आणि आज जर आई बरोबर आली असती तर तिना दुसरं काही घेऊ नाही तर नाही घेऊ, पण हे कप मात्र नक्की घेतले असते.
काय म्हणला?
ई साला कप नाम दे.
मग तिकडून यश गाडी काढीत होता, तर म्हणलं चला ज्यांच्यामुळे यात्रा एवढी शांततेत आणि सुव्यवस्थित चालू आहे त्या महाराष्ट्र पोलिसांचे आभार मानू आणि भेटू मग पुढच्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.